B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शालांत परीक्षा मंडळाच्या वतीनं फेब्रुवारी मार्चमध्ये बारावीची परीक्षा घेण्यात आली होती. या परीक्षेचा निकाल आज ऑनलाईन जाहीर करण्यात आला. यात राज्याचा निकाल त्र्याण्णव पूर्णांक सदतीस टक्के लागला असून निकालाच्या टक्केवारीत अर्थातच कोकण विभागानं आपलं अव्वल स्थान कायम ठेवलंय. याचबरोबर राज्यात मुलींनीही या निकालात बाजी मारली असून मुलींच्या उत्तीर्णतेचं प्रमाण पंच्याण्णव पूर्णांक चव्वेचाळीस इतकं विक्रमी आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी Kolhapur विभागाची राज्यातील क्रमवारी मात्र यावेळी घसरली असून Kolhapur विभाग तिसऱ्या क्रमांकावरून चौथ्या क्रमांकावर आलाय. राज्यात एकवीस फेब्रुवारी ते तेवीस मार्च या कालावधीत बारावीची परीक्षा झाली होती. सहा भाषेत झालेल्या या परीक्षेला संपूर्ण राज्यातून नऊ विभागांतर्गत चौदा लाख तेवीस हजार नऊशे सत्तर विद्यार्थी बसले होते. यापैकी तेरा लाख एकोणतीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून निकालाची टक्केवारी त्र्याण्णव पूर्णांक सदतीस टक्के इतकी आहे. या निकालामध्ये याही वर्षी कोकण विभागानं आपलं अव्वल स्थान कायम राखलंय. या विभागाचा निकाल सत्त्याण्णव पूर्णांक एक्कावन्न टक्के असून सर्वात कमी म्हणजे एक्क्याण्णव पूर्णांक पंच्याण्णव टक्के निकाल मुंबई विभागाचा आहे. गेली चार वर्ष कोकण विभाग अव्वल स्थानावर आहे. दुसऱ्या क्रमांकावर नाशिक, तिसऱ्या क्रमांकावर पुणे विभाग आहे. याचबरोबर या परीक्षेत मुलींनीही आपला दबदबा कायम ठेवलाय. राज्यात मुलींच्या उत्तीर्णतेचं प्रमाण पंच्याण्णव पूर्णांक चव्वेचाळीस टक्के तर मुलांच्या उत्तीर्णतेचं प्रमाण एक्क्याण्णव पूर्णांक साठ टक्के आहे. Kolhapur विभागाचा निकाल सचिव सुभाष चौगुले यांनी जाहीर केला. Kolhapur विभागाचा निकाल चौऱ्याण्णव पूर्णांक चोवीस टक्के इतका लागलाय.
Kolhapur विभागामध्ये एकूण उत्तीर्ण विद्यार्थ्यांचं शेकडा प्रमाण पाहिलं तर ते आहे चौऱ्याण्णव पॉईंट चोवीस, म्हणजे चौऱ्याण्णव पॉईंट चोवीस टक्के विद्यार्थी हे Kolhapur विभागामधले उत्तीर्ण झालेले आहेत. विभागातील वेगवेगळ्या जिल्ह्यांचा आढावा घेतला तर Kolhapur जिल्ह्याचा निकाल हा पंच्याण्णव पॉईंट सहासष्ट टक्के लागलेला आहे. त्या खालोखाल सातारा जिल्ह्याचा निकाल हा त्र्याण्णव पॉईंट त्रेसष्ट टक्के लागलेला आहे. आणखीन सांगली जिल्ह्याचा निकाल हा ब्याण्णव पॉईंट अडुसष्ट टक्के लागलेला आहे.
गेल्या वर्षीच्या तुलनेत राज्याच्या क्रमवारीत Kolhapur विभागाची घसरण झाल्याचं दिसून आले. गेल्या वर्षी राज्यात तिसऱ्या क्रमांकावर असणारा Kolhapur विभाग राज्यात आज चौथ्या क्रमांकावर आलाय. Kolhapur विभागात एक लाख चौदा हजार तीनशे एकोणीस विद्यार्थी बारावी परीक्षेला बसले होते. त्यातील एक लाख सात हजार सातशे एक्केचाळीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून विभागाची टक्केवारी चौऱ्याण्णव पूर्णांक चोवीस टक्के इतकी आहे, असंही सुभाष चौगुले यांनी स्पष्ट केलं. यावेळी सहसचिव डी एस पवार, संजय चव्हाण, स्मिता गौड, राजेसाहेब लोंढे उपस्थित होते.